Hello friends, good morning. तर आज मी बनवते आहे साबुदाणा वडा नाश्त्यासाठी. कालच मला खाऊ वाटत होता संध्याकाळी, तर मी रात्री साबुदाणा भिजत घालून ठेवलेला होता. तर आता त्यासाठी मी इथं ठेवलं आहे बटाटा बॉईल करायला. बटाटा तर एकीकडे 2 बटाटे मी बॉईल करायला ठेवते आणि दुसरीकडे साबुदाणा बघू शकता रात्रीच भिजत घातला होता, तर छान असा फुलून आलेला आहे. बटाटा बॉईल होतोय तोपर्यंत साबुदाण्यामध्ये सर्व मिक्स करून घेऊया. तर त्यामध्ये मी घेतला आहे दाण्याचं कूट, चवीनुसार मीठ आणि तिखट घातलं आहे यामध्ये. तुम्ही हवं असेल तर हिरवी मिरची घालू शकतात, जर तुम्हाला कलर नको असेल रेड कलर वड्याला तर, पण मी इथं लाल तिखट यूज केलं आहे. साईडला मी कैरी लावून घेतली होती बॉईल करायला, कारण मला बनवायचं होतं पन्हं, कारण आज जायचं होतं, डॉक्टरची अपॉइंटमेंट होती. तर हेवी नाश्ता करून आम्ही जाणार होतो असं ठरवलं. आणि आल्यावर मग खूप गरमी सुरू झाली सध्या, तर दुपारी काहीतरी थंड म्हणून मी पन्हं बनवून जाणार होते. तर मी असं पन्हं बनवते, मी कैरीचं पूर्ण साल काढून घेते, तिचे एक बारीक पीसेस करून घेते कट करून, आणि डिरेक्टली कुकरला ते बॉईल करते. आणि त्यामध्ये गुळाचं आता पाणी फक्त ॲड करणार आहे की पन्हं रेडी आहे. आणि हे फ्रीजमध्ये ठेवते, 1-2 तासांनी पन्हं खूप छान असं थंड होऊन चवसुद्धा छान लागते पन्ह्याची. तर गूळ मी ठेवलेला आहे पाण्यामध्ये भिजत घालायला, म्हणजे पाण्यामध्ये टाकलेला आहे गूळ पन्ह्यासाठी. आणि साईडलाच चहा ठेवलेला आहे. तर चहा शक्यतो मी डेली घेत नाही, पण कधी आता मला थोडं डोकेदुखीचा त्रास सुरू झाला आहे, मे बी उन्हाळ्यामुळे झालं असेल का काय, तर सकाळी थोडा अगदी असं अर्धा कप चहा घेते मी. आणि इकडे झाडू पोछावाल्या मावशीसुद्धा आल्या होत्या, त्या लवकर बोलवलं होतं त्यांना, कारण मला जायचं होतं डॉक्टरकडे. सो तर चहा रेडी आहे, कारण बिना मलाईचा मी चहा घेत नाही सध्या, कारण तो मग मला ॲसिडिटी करतो. सो मी मलाई घालूनच चहा घेते. आणि इकडे आता पन्हं रेडी करते आहे, तर त्यासाठी गूळ पूर्ण मिक्स करून घेतला आहे पाण्यात आणि गाळून कैरीचं जे गर होता त्यामध्ये मिक्स केलं आहे. आणि अगदी सोप्या पद्धतीने मी असं पण करते की झंझट नाही राहत, काहीच नाही, अगदी नॉर्मल सोपी पद्धत आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आणि पन्हं रेडी आहे. हे पण फक्त 1-1.5 ते 2 तास फ्रीजमध्ये ठेवायचं की थंड होतं आणि छान लागतं चवीला. आता इकडे बटाटा माझा बॉईल करून झाला आहे, थंड करून झाला, मी त्याची साल काढून घेतली आणि आता तो साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर त्याला मी किसून घेते बारीक असा. थोडं जिरं मी त्यामध्ये ॲड केलं आहे आणि थोडी कोथिंबीर आणि एक बारीक मिरची अशी कट केली आहे, तिचे छोटे छोटे पीसेस केलेले आहे. आता हे सर्व आपल्याला एकजीव करायचं आहे, हे जे मिश्रण आहे ते सर्व छान एकजीव करायचं आहे.
तर सध्या जे काय खाऊ वाटतंय ते मी अजून बनवायची इच्छा झाली तर बनवते, अदरवाईज माझे हस्बंड बनवतात किंवा आम्ही ऑर्डर्स करतो. कारण बऱ्याचदा असं होतं माझी अजिबात इच्छा राहत नाही बनवायची, कारण मला सध्या डोकेदुखीचा खूप त्रास सुरू झाला आहे. डेली माझं डोकं दुखतं आहे प्रेग्नन्सीमुळेच मे बी, कारण थोडी शुगर हाय आली आहे, तर मे बी त्याच्यामुळे ते डोकं दुखतं आहे रोजच. तर विकनेससुद्धा येतो आहे त्याच्यामुळे. नंतर हे सर्व छान असं मिक्स करून मी त्याचे गोळे करून घेतले आणि आता ते मी बटाटा आपला साबुदाणा वडा जो आहे तो छान असा तळून घेणार आहे. तर हा जो वडा आहे हा आपल्याला खूप हाय फ्लेमवरती नाही आणि कमी फ्लेमवरती नाही, मीडियम फ्लेमवरती हा तळायचा आहे. आणि बटाटा वडा आपला बटाटा साबुदाणा वडा तुम्ही बघू शकतात की किती क्रिस्पी असा दिसायलाच आताच दिसतोय. आणि अशा प्रकारे साबुदाणा वडा रेडी आहे. तर खूप छान झाले होते वडे, अगदी क्रिस्पी असे झाले होते, टेस्टला सुद्धा छान झाले होते. रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. तर अशाच नवनवीन रेसिपी आणि व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. तर बघू शकता वडा छान झालेला आहे.
आई आता नको बोलू.
Thanks for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.
आई.